नमस्कार, मी Kirtis recipe परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण गाळणीच्या साहाय्याने हलवाई स्टाईल तोंडात टाकताच विरघळणारा स्वादिष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ बनवायला अतिशय साधा आणि सोपा आहे, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं आपले स्वादिष्ट अगदी हलवाई स्टाईल इथं गोड पदार्थ तयार झालेला आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला मग लगेच आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता अगोदर आपण पाहणार आहोत आपल्याला हलवाई स्टाईल पदार्थ बनवण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे तर ते आपण पाहणार आहोत. आता इथं बघा, मी बेसन पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या आणि आपण साहित्य एकाच मापाने पूर्ण म्हणजे मोजून घेणार आहोत. ज्या वाटीने मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला साखर देखील घ्यायची आहे. तर मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि असं हाताने दाबून घेतलेलं आहे आणि साखर 2 वाट्या घेतली, थोडेसे काजू, थोडेसे मगज बी, तर काजू बारीक करून घेतले आणि थोडीशी अर्धा चमचा इलायची पावडर घेतलेली आहे. ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं त्या वाटीने साखर घेतलेली आहे आणि 2 वाट्या बेसन पीठ म्हणजे हे 500 ग्रॅम आहे आणि साखर आपल्याला त्याला 400 ग्रॅम लागणार आहे. आता इथं बघा, मी एक पातेलं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक गाळणी घ्यायची आहे आणि त्या गाळणीमध्ये आपल्याला एक एक वाटी पीठ म्हणजे 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, तर ते आपल्याला एक एक वाटी घालून किंवा 2, आता गाळणी जर मोठी असेल, आता माझी ही गाळणी मोठी आहे तर मी 2 वाट्या पीठ एकदाच घातलं आणि चमच्याच्या साहाय्याने हे पीठ चाळून घेतलं. त्याच्यामध्ये कसं कचरा किंवा कणी वगैरे राहू शकते किंवा गुटुळी वगैरे राहू नये म्हणून आपल्याला गाळून घ्यायचं. आणि गोड पदार्थ आपण बनवतोय त्यामुळे न चुकता घालणार आपला पदार्थ म्हणजे एक सिक्रेट गोष्ट म्हणजे चवीनुसार आपल्याला म्हणजे चवीनुसार नाही, अगदी 2 बोटाची 1 चिमूट मीठ घालायचं आहे. आपण गोडाच्या पदार्थात न चुकता आपण हे मीठ घालतो. आता इथं बघा, पातेल्यामध्ये पीठ घेतलं आणि आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता इथं मला पीठ जरा थोडंसं घट्ट वाटलं, हे आपण जे मिश्रण बनवलं आहे, तर मी परत अर्धी वाटी थोडंसं पाणी घातलं, जवळपास 1 कप. आणि बघा इथं आपण जसं मी मिश्रण बनवलं आहे तसंच आपल्याला मिश्रण पाहिजे आहे.
जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच आपल्याला जास्त मिश्रण घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे. आता इकडे मी गॅस चालू केला, कढई गरम करून तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि आता इथं आपल्याला गाळणीच्या सहाय्याने काय करायचं, हे जे आपण मिश्रण पिठाचं बनवलेलं आहे तर तेलामध्ये गाळणीमध्ये थोडं थोडं ओतायचं आणि पसरून घ्यायचं आहे. आता याची तुम्हाला जर पोळीचा आकार जर नाही आला तर काही हरकत नाही, अगदी असे तुकडे तुकडे होऊ द्या, काही हरकत नाही, अजिबात घाबरायचं नाही. असे जरी असं किती असे तुकडे तुकडे जरी झाले ना तरी देखील तुम्हाला याच्यापासून किती सुंदर रेसिपी होते तर तुम्हाला नक्कीच शेवटी दिसेल. तर आता आपल्याला बघा काय करायचं, 2-3 मिनिट परतून घे, छान म्हणजे तळून घ्यायचं आणि आपल्याला तळून घेतल्यानंतर झाऱ्याने तेल नितळून आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पिठामध्ये जर तुम्हाला येलो कलरचा जर थोडासा कलर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकतात. मी थोडासा घातला, अगदी पाव चमचा छोटा. आणि या मिश्रणाचं आपल्याला काय करायचं, जसं की आता जर तुमच्याकडून जर पोळीचा आकार आला तर चांगलंच आहे आणि जर पोळीचा आकार नाही आला तरी काही हरकत नाही, तुकडे जरी झाले तरी. आता इथं बघा पोळीचा एक आकार छान आलेला आहे तर आणि इथं झालेले आहेत तुकडे, तरी देखील तुकडे झाले तरी अजिबात घाबरायचं नाही, कारण आपल्याला नंतर याचे तुकडेच करायचे आहेत. जरी अख्खी पोळी जरी तळताना या मिश्रणाची तेलामध्ये बनली तरी चांगलंच आहे आणि असे तुकडे झाले तरी काही हरकत नाही. आता इथं बघा पोळीचा आकार आलेला आहे आणि आपण सर्व मिश्रणाचं बघा आपण हे तळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे काय करायचं, याचा असा बारीक भुगा करून घ्यायचा आहे, म्हणजे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे थोडंसं गरम आहे तर हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि जे मोठे मोठे तुकडे आहेत तर त्याचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथं आपलं हे बघा मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आणि आता इथं आपल्याला घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे आपण बेसन पिठाचं जे मिश्रण तळून घेतलेलं आहे तर ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं बघा मी मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे. आता मी जसं बारीक करून घेतलं आहे तर त्याच प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, अजिबात मोठं ठेवायचं नाही. तर पाहू शकतात व्हिडिओमध्ये किती सुंदर असं याचं आपल्याला मिश्रण बारीक मिक्सरला करून घेतलेलं आहे. तर तसंच आता हे जे राहिलेलं आहे तर त्याचं पण आपल्याला बारीक मिश्रण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. तर चला मी बारीक करून घेते पूर्ण. आणि थोडासा येलो कलर मी पिठामध्ये घातल्यामुळे बघा किती असा पिवळा सुरेख कलर आलेला आहे. आता इथं बघा पूर्ण मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, आपलं मिश्रण इथं तयार आहे.
आणि जास्त मोठं पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच आपल्याला बारीक पाहिजे आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक बनवण्यासाठी बघा मी गॅस चालू करून कढई ठेवली आणि कढई गरम झाली आणि कढईमध्ये आपण जी 2 वाट्या साखर घेतलेली आहे तर कढईमध्ये 2 वाट्या साखर घातली आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने साखर आणि पीठ घेतलेलं आहे तर त्याच वाटीने आपल्याला बरोबर अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ देऊ नका, नाहीतर मग आपण जो गोडाचा पदार्थ म्हणजे हा बनवणार आहोत, म्हणजे हे जे आपण लाडू बनवणार आहोत तर हे लाडू आज आपण हलवाई स्टाईल पद्धतीने म्हणजे लाडू बनवणार आहोत. अगदी हे लाडू तोंडात टाकताच विरघळतात, तर तसेच लाडू आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त होऊ देऊ नका. आपल्याला 2 वाट्या बेसन पीठ आणि 2 वाट्या साखर आणि त्याच्यासाठी आपल्याला पाक बनवण्यासाठी अर्धी वाटी पाणी लागणार आहे. तर पाणी अर्धीच वाटी घालायचं आणि पाकामध्ये आपल्याला थोडासा केशरी कलर घालायचा आहे, म्हणजे त्यामुळे जे आपण लाडू बनवणार आहोत तर ते अगदी कलरफुल अगदी दिसतात, म्हणजे असे सुंदर असे दिसायला दिसतात. तर त्याच्यासाठी आपल्याला पाकामध्ये आवर्जून केशरी कलर थोडासा घालायचा आहे. इथं कलर घातला आणि पाक आपल्याला अगदी म्हणजे 1 तारी 2 तारी असा पाक बनवून घ्यायचा नाही. आपल्याला जसं की आपण तेल असतं तर तेल असं अगदी असं थोडंसं चिकट राहतं, तर आपल्याला अगदी तसाच पाक बनवून घ्यायचा आहे. आपल्याला म्हणजे एक तारी पाक वगैरे बिलकुल बनवून घ्यायचा नाही. तर इथं बघा पाक आपला झालेला आहे का नाही, तर मी थोडासा झाऱ्यावर घेतला आणि थोडासा थंड झाल्यावर चेक केला तर काही एवढा झालेला नाही म्हणजे. तर पाहू शकतात बघा हातावर थोडंसं पाक मी घेऊन असं म्हणजे झाऱ्याच्या साहाय्याने बघितला तर अगदी असा तेलासारखा असा चिकट लागला. तर आपल्याला तसाच पाक पाहिजे आहे, आपल्याला जास्त अशी म्हणजे चाचणी घ्यायची नाही. आणि आता लगेच काय करायचं, जे आपण मिक्सरला मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे तर ते पाकामध्ये घालायचं आणि गॅस बंद नाही करायचा. 2 मिनिट आपल्याला एकदम कमी गॅस ठेवायचा आहे. तर गॅस चालूच आहे. मिश्रण छान असं पाकामध्ये मिक्स करून घेतलं, नंतर इलायची पावडर घालायची, नंतर बारीक केलेले काजू घालायचे आणि थोडंसं मगज बी घालायचं आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि परत आपल्याला पूर्ण हे मिश्रण काय करायचं असं मिक्स करून घ्यायचं, अगदी एकजीव करून घ्यायचं, पाकामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता इथं बघा मी पूर्ण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि मिश्रण आता तुम्हाला असं पातळ दिसत आहे, तर पातळ जरी दिसलं तरी काही हरकत नाही. आपल्याला हे अर्ध्या तासासाठी हे मिश्रण आपल्याला थंड होईपर्यंत असं ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला हे मिश्रण बघायचं आहे. अगदी लाडू वळवण्यासारखं मिश्रण होतं घट्ट. आता थोडंसं हे पातळ दिसत आहे. तर आता पाहू शकतात हे मिश्रण अर्धा तास झालेलं आहे आणि मिश्रण असं लाडू वळवण्यासारखं झालेलं आहे, अगदी घट्ट झालेलं आहे. जसं की आपल्याला लाडू वळवण्यासाठी पाहिजे हवं आहे अगदी तसंच झालेलं आहे. तर परत मी काय केलं, पूर्ण मिक्स करून घेतलं आणि लगेच आता आपल्याला लाडू वळवण्यासाठी घ्यायचे आहेत. तर चला लगेच लाडू वळवून घेऊया. अगदी एका हाताने तुम्ही हे लाडू बनवू शकतात. बनवायला खरंच खूपच सोपी रेसिपी आहे. काय करायचं, हातामध्ये थोडंसं लाडूचं मिश्रण घ्यायचं, एका लाडू पुरतं छान एका हाताने बनवायचं आणि दोन हातावर काय करायचं, असा गोल थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे गोल गरगरीत असा लाडूचा आकार येतो. तर आपला एक लाडू बनवून झालेला आहे आणि तो जसा बनवला तसेच आपल्याला आता बाकीचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात अगदी झटकीपट हे लाडू बनवायला खरंच सोपे आहेत आणि खायला खूपच स्वादिष्ट आणि टेस्टी लागतात. अगदी हलवाई स्टाईल, आपण जसे की बाहेर स्वीट होम मधून लाडू आणतो तर अगदी तेच लाडू, अगदी तसेच लाडू आपण आज बनवलेले आहेत. तर पाहू शकता तिथं आता आपले लाडू पूर्ण बनवून झालेले आहेत. तर अगदी पाहताच बघा किती त्याच्यामध्ये आपण थोडासा कलर घातलेला होता पाकामध्ये आणि पिठामध्ये पण, तर त्यामुळे अगदी पाहता क्षणी म्हणजे असे आकर्षक सुंदर दिसायला खरंच खूपच असे म्हणजे आकर्षक इथं लाडू झालेले आहेत बनवून मस्तपैकी. आणि बघा 2 वाटी मिश्रणामध्ये म्हणजे अर्धा किलो बेसनाचे बघा एक ताट भरून लाडू झालेले आहेत आणि मी मोठे मोठे लाडू वळवलेले आहेत. तर मी तुम्हाला एक दाखवते. तर बघा अगदी मी थोडासा असा मोडून पण दाखवते, म्हणजे तोडून पण. तर पाहू शकता जसा की वरून दिसत आहे अगदी आतपर्यंत पण तसाच लाडू आहे. अगदी तोंडात टाकताच हा लाडू विरघळतो. तर जे नवीन शिकणारे आहेत तर नवशिके सुद्धा ही रेसिपी पाहून नक्कीच अगदी हे लाडू सहज बनवू शकतील असं मला वाटतं. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.